नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हेडलाईन: रोलरची नाही झाली कशी बुलेट सायलेन्सर ठाम उभे. अहिल्यानगर शहरात दिनांक 28/11/2025 रोजी आयुर्वेद चौक येथे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर टिपरसे यांच्या उपस्थितीत उपविभागीय अहिल्यानगर शहरातील हद्दीतील कोतवाली व तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या वतीने बुलेट मोटरसायकलवरील कर्कश आवाज करणाऱ्या मॉडिफाईड सायलेन्सर पोलिसांची थेट रस्त्यावरच कारवाई केली. परंतु बुलेट मोटरसायकल बसवण्यात आलेल्या मॉडिफाईड सायलेन्सरवर कारवाई होत असतानाच एका कारवाई दरम्यान रोलर घातल्यानंतरही सायलेन्सर व फुटल्याची घटना समोर आली आहे. परंतु कारवाई दरम्यान हे प्रकार घडले. नियम मोडणाऱ्या वाहनांवर धडक मोहीम राबवताना पोलिसांनी रोलरचा वापर करून सायलेन्सर नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र काही सायलेन्सर इतके मजबूत निघाले की रोलर घातल्यानंतरही ते तिथेच ठाम उभे राहिले. पोलिसांची कारवाईनंतरही हे सायलेन्सर न फुटल्याने शहरात चर्चा रंगली आहे. ह्या मागचं कारण काय? बांधकामातील मजबूती की नियमभंग करणाऱ्यांची चतुराई? परंतु पोलीस निरीक्षकाच्या उपस्थितीत ही मोहीम राबविण्यात आली. कर्कश आवाज रोखण्याच्या दृष्टीने कारवाई पुढेही अधिक कडक करण्यात येईल, असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. रोलरची नाही झाली कशी, हा प्रश्न आता शहरात चर्चेचा विषय बनला आहे. पुढील तपास आणि कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धार्थ भिंगारदिवेसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कशचे वाहन व जे बुलेट फटाका, जे मॉडिफाईड सायलेन्सर, त्याच्यावरती कारवाईची एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली. त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवालीचे पोलीस स्टेशन प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब, श्री जगदीश बांबळ साहेब, आमचे तोफखाना पोलीस स्टेशन इन्चार्ज जगदीश मुलगीर साहेब, तसेच आमचे ट्रॅफिकचे PI Borse साहेब, या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर वापरून वेगवेगळे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे कानाचे व इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली. याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये 130 जे काही बुलेट जे काही मॉडिफाईड सायलेन्सर त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढे पण ही मोहीम आम्ही नेहमीच चालू ठेवणार आहोत. आम्हाला सर्व नागरिकांना, विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो, तर आपण ते मॉडिफाईड सायलेन्सर ते बदलून घ्यावे, जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची दंडात्मक कारवाई याला सामोरे जाण्याची गरज पडणार नाही. तसेच जे हे मॉडिफाईड सायलेन्सर बसवतात त्यांच्यावरती बी आम्ही कारवाईचा बडगा उचलणार आहोत. परत मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे जे त्याचं पालन करावं. विशेष करून शहरामध्ये without number plate, fancy number plate, drunk and ड्राईव्हचे असे बरेच वाहनं आहेत, तर आम्ही त्याच्यावरती ही कारवाई करणार आहोत.